प्रत्येकाला या गोष्टीचं दुःख आहे, पण आज मला एक प्रश्न पडलाय की नेमकं हे घडतंय कशामुळे आणि जो हा प्रकार झालाय म्हणजे सर्वांना हेच वाटतं की जो प्रकार झालाय तो एक खंडणीमुळे झालाय. जी माझ्या वडिलांची क्रूर हत्या करण्यात आली याच्या मागलचे जे लोक आहेत त्यांनी म्हणजे समजा हे खंडणी गोळा करण्यासाठी म्हणजे आमच्या मसाजोगमध्ये आलते स्पेशली आणि त्यांनी जी हानमार केली आणि माझ्या वडिलांची जी त्याच्यातून घडलेली हत्या आहे, नेमकं ही खंडणी जात कोणाकडे होती आणि ती खंडणी मागायला कोणी यांना पाठवलं होतं, त्यांच्या वरदहस्ताशिवाय हे होऊच शक्य नाहीये. ते फोटो पाहून आज आम्ही तर पूर्ण हळहळ व्यक्त करतोय, आम्हाला म्हणजे निशब्द आहेत आम्ही, याबद्दल आम्ही काय बोलावं हे आम्हाला सुचत नाहीये. सगळीकडे दुःख आहे, सगळीकडे शुकशुकाट आहे, पण नेमकं ही आता हा प्रश्न आहे की ही खंडणी जात कोणाकडे होती आणि जो वरद हस्त आहे हा कोणाचा आहे यांच्यावर, कारण की पोलीस प्रशासन सुद्धा यामध्ये काही करू शकत नाहीयेत. आणि जे फोटोमध्ये जे